नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी चोख पार पाडावी, आमदार भीमराव केराम. माहूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या अध्यक्षतेखाली व बाबूराव केंद्रे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, शहराध्यक्ष गोपू महामुने, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा पद्मा गिऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी भाजपाची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते तालुका कार्यकारिणी व शहर कार्यकारिणीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी आपल्या पक्षाने टाकलेली जबाबदारी चांगल्या तऱ्हेने पार पाडून केंद्र व राज्य सरकारच्या योजना तळागाळातील व्यक्तींना मिळवून देणे कामी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडावी असे आवाहन केले. पुढे बोलताना आमदार केराम म्हणाले की, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मूळ गावी कॅबिनेट मंत्र्यांची बैठक घेतली. त्यावेळी आपण त्यांना व्हॉट्सॲपवर माहूरगडच्या विकासासाठी भरघोस निधी मंजूर करण्याची विनंती केली होती. त्यानुसार सदर बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी 5 तीर्थक्षेत्राच्या विकास कामांना मंजुरी दिली. त्यात माहूरगडाचाही समावेश असून इथल्या विकासासाठी 829 कोटी रुपयांच्या कामाला मंजुरी देण्यात आली. एवढे माहूरगडचे महात्म्य थोर आहे. यावेळी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, अनिल वाघमारे, बाबुराव केंद्रे यांनीही आपले विचार मांडले. बैठकीला संजय राठोड, अल्पसंख्याक आघाडीचे तालुकाध्यक्ष फिरोज खां, हैदर खां पठाण, तालुका सरचिटणीस डॉक्टर मेंढके, माजी तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, माजी तालुका सरचिटणीस अपिल बेलखोडे, किशोर जगत, दिलीप मुनगिनवार, मनीष राठोड, विलास चौधरी पाटील, दिगंबर जोशी, अजय पवार, महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष उर्मिला संजय बनसोडे, स्वाती आडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला.